श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, काही घरातील म्हणजे महिलांच्या वाईट सवयी आणि या सवयीमुळेच बघा घरामध्ये दारिद्र्य येतं. मग त्या कोणत्या सवयी आहेत, तसेच कशामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. जर तुमच्याही या वाईट सवयी असतील तर वेळीच तुम्ही या सवयी सोडून द्या आणि घरामध्ये आपल्या नक्कीच माता लक्ष्मी येईल आणि सुख समाधान नांदेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तुम्ही त्यापूर्वी जर व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, काही दुर्गुण हे पुरुषांमध्ये देखील असतात, महिलांमध्ये देखील असतात. महिलेला देवीचं स्थान आहे आणि तिला घराची लक्ष्मी मानलं जातं. म्हणूनच असं सांगितलं जातं की ज्या घरातील महिला आनंदी असतात त्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास असतो. परंतु काही महिलांच्या वाईट सवयीमुळे घराचे पतन देखील होते आणि घरात दारिद्र्याचे आगमन होते. पण हिंदू धर्मात अशा काही वाईट सवयींबद्दल सांगितले आहे ज्या महिलांमध्ये असतील तर त्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि तिच्या जागी अलक्ष्मी स्थान घेते. यामुळे संपूर्ण बघा कुटुंबात अडचणी, अनेक समस्यांचा आपल्याला सामोरं जावं लागतं. मग त्या कोणत्या वाईट सवयी आहेत की जेणेकरून मी तुम्हाला म्हटलं असतील तर सोडून द्या. तर आपल्याला माहीत नसतील तेव्हा कळत नकळत झालेल्या चुका वेगळं, पण जाणीवपूर्वक चुका करू नयेत. रात्री झाडू मारणं, सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने घरातील धनलक्ष्मी घरातून बाहेर जाते. तसेच रात्री भांडी न धुणं म्हणजे बघा खरकटी भांडी बेसिंगमध्ये तसेच ठेवणं, जेवणानंतर भांडी न धुतल्याने नकारात्मकता वाढते आणि दारिद्र्य येते. ताटात तसेच बघा आपण जेवायला ताट वाढून घेतलं तर त्या ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवणं, देवी अन्नपूर्णा माता आपल्यावरती नाराज होते. घरात जुने फाटके तुटके म्हणजे एक प्रकारचं रद्दी सामान घरामध्ये खूप ठेवणं, यानं घराला वास्तुदोष लागतो. पाय धुवून झोपायचे विसरणे, शुद्धी न राहिल्याने घरात लक्ष्मी स्थिरावत नाही. सूर्यास्तानंतर केस विंचरणे हे अपशकुनी मानले जाते. रात्री पाणी उघडे ठेवणे असे केल्याने दारिद्र्य येते असे मानले जाते. त्यामुळे बघा आपण या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पाळणा झोळी रिकामं ठेवणं हे देखील अपशकुन मानतात. त्यामुळे या सवयी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या वेळीच सोडून देण्याचा प्रयत्न करा. घरात मोडलेला झाडू ठेवणे, पैशांचा अपव्यय वाढतो, देवघरात धूळ जमू देणे, यानं आपण जी काही दररोजची देवपूजा करतो ती देखील आपली वायफळच जाते. त्या पूजेचं देखील आपल्याला बघा पूर्ण फळ जे आहे ते मिळत नाही. तुटलेली मूर्ती किंवा फोटो पूजेत ठेवणे, घरात संकट येतात. सकाळी उशिरापर्यंत झोपणे यामुळे घरात दारिद्र्य येते. देवळातून आलेला प्रसाद वाया घालवणे ही तर सगळ्यात मोठी चूक आहे बघा. आणि आता ह्या चुका आपल्याकडून कळत नकळत होतात आणि या चुकांचे दुष्परिणाम जे काही आहेत ते पूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. रात्री घरात कपडे वाळत टांगणे अशुभ मानले जाते. घरात फाटकी झोपडीसारखी चटई वापरणे, गरिबी यामुळेच आपल्या घरामध्ये एक प्रकारची दारिद्र्यता वाढते. जास्त पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवणं आणि जे काही समजा पीठ मळवलेलं आहे तेच घरामध्ये वापरणं यांना नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्यता यासारखे लक्षणं खूप प्रमाणामध्ये वाढतात. तसेच घराची बघा जिथे स्वच्छता तिथे माता लक्ष्मीचा वास आणि जिथे अस्वच्छता तिथे अलक्ष्मीचा वास. त्यामुळे आता थोडक्यात प्रत्येक महिलेच्या लक्षात येईल, स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची. तसेच घरामध्ये बघा दिवे लागणीच्या वेळेला घरातील सर्व लाईट चालू ठेवायच्या. घरामध्ये सायंकाळच्या वेळेला देवासमोर दिवा, तुळशीसमोर दिवा लावायचा. सकाळी उठल्या उठल्या झाडू मारणे आणि सूर्योदयाआधी झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते. देवाला रोज दिवा न लावणे, संध्याकाळचा दिवा टाळल्यास घरात अंधकार व दारिद्र्य वाढते. तुळशीची पूजा देखील न करणं, तुळशीमुळे घरात सात्विकता टिकते, तिची उपेक्षा दारिद्र्याला आमंत्रण देते. त्यामुळे बघा आपण ज्या ह्या काही सवयी आहेत त्या सोडून देणं खूप गरजेचं आहे. घरात सतत भांडण, वाद करणे, अशांत घरात कधीही लक्ष्मी राहत नाही. बघा घरामध्ये सतत जर कटकटी असतील तिथे देखील माता लक्ष्मी राहत नाही. उंबरट्यावर बसणे, शिंकणे, उंबरटा हे घराचे एक रक्षा कवच आहे बघा. तिथे बसणे आणि अशुद्ध म्हणजे अस्वच्छता ठेवणं यानं देखील घरामधील माता लक्ष्मी सकारात्मकता जी काय आहे ते निघून जाते. सतत घरामध्ये अपशब्द, शिवीगाळ करणे, एकमेकांना घालून पाडून बोलणे यानं देखील घरातील माता लक्ष्मी निघून जाते. कुणालाही घरातून हाकलून देणे, मग दारात एखादा भिकारी आला, प्राणी आले त्यांचा देखील अपमान करणे याने देखील घरामध्ये दारिद्र्यता येते. किचनमध्ये नळ टपकत ठेवणे, वाहणारे पाणी म्हणजे निघणारा पैसा, त्यामुळे नळ दुरुस्त करावा. बाथरूमचा नळ गळत ठेवणे पाण्याचा अपव्यय, दारिद्र्य व आजार आणतो. त्यामुळे बघा या ज्या काही वस्तू आहेत आणि ज्या काही सवयी आहेत त्या वेळीच बदला, जेणेकरून आपल्या घरामध्ये दारिद्र्य येणार नाही. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.